महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे हे तिसऱ्यांदा ह्या निवडणुकीमध्ये नशीब आजमावतात, हॅट्रिक करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून प्रथमच राज्यसभेचे खासदार अनिल देसाई यांना तिकीट दिलेले आहे. आपल्याला काय सांगायचं आहे याबद्दल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनिल भाऊ देसाई हे शिवसेनेचे सचिव होते. वयाच्या एकोणीसाव्या वर्षापासून शिवसेना पक्षाचं काम पाहत आहेत. शिवसेनेचे दुसऱ्या नंबरचा व्यक्ती असणारा आज सेना भवनमध्ये जवळजवळ एकोणीसशे शहाऐंशी पासून आजपर्यंत शिवसेना पक्षाचं निष्ठावान काम करत आहेत. राज्यसभेचे खासदार गेले दोन टर्म आहेत. त्यांनी मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणात या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कामं केलेली आहेत. आज ज्या व्यक्तीनं ज्या लोकांचे एबी फॉर्म सही केले, आजपर्यंत ज्यांना ज्यांना उद्धव साहेबांनी तिकीट दिल्या त्यांच्या एबी फॉर्म वरती सही करणारा व्यक्ती आज या ठिकाणी खासदारकीला उभे आहेत आणि येणाऱ्या वीस तारीखला त्यांच्या मशाल या चिन्हावरती मोठ्या प्रमाणात धारावीकरच काय, दादरकर, वडाळा, अँटॉप हिल, चेंबूर, अणुशक्तीनगर या प्रत्येक तालुक्यातून मोठ्या प्रमाणात मशालवर वोटिंग करून साधारणतः दोन लाख मतांनी अनिल भाऊ देसाई यांचा विजय पक्का आहे. आणि आम्ही तर धारावीमध्ये पायाला भिंगरी लावली आहे. अनिल भाऊ देसाईंचं घराघरामध्ये जाऊन दोन ते तीन वेळा प्रत्येक घरात पत्रक असेल त्यांचंच चाय पिऊन प्रत्येक घरामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन सांगत आहोत की उद्धव साहेब ठाकरे यांच्याबरोबर काय झालं, कसा घात झालाय आणि कोणी कोणी कसा कसा केला त्याची संपूर्ण माहिती देण्याचं काम मतदारांपर्यंत होत आहे. मतदार सुज्ञ आहे आणि मतदाराने मनात ठरवलेलं आहे की या निवडणुकीत आपण उद्धव साहेब ठाकरे आणि वर्षाताई गायकवाड यांच्या पाठीशी उभं राहायचंय.
ह्या निवडणुकीत एक बघायला मिळतंय की महाविकास आघाडी, इंडिया आघाडी, तुम्ही शिवसेनेने आजपर्यंत काँग्रेसच्या विरोधात प्रचार केला किंवा राष्ट्रवादी बरोबरच्या विरोधात प्रचार केला, पण प्रथमच असं बघायला चित्र दिसतंय की काँग्रेस तुमच्या सोबत आहे. प्रचार करताना आपल्याला जड जाते काय बाबा?
उलट काँग्रेसचे कार्यकर्ते अर्धा तास अगोदर येऊन कार्यालयावर थांबतात. काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांनी मन बनवलेलं आहे. आमची सर्वांची एकजूट आहे. कुठल्याही प्रकारचं काही भांडण तंटा नाही. कोणी अफवा पसरवत असेल तर ती बातमी खोटी आहे. आम्ही एक दिलानं, एक मनानं प्रामाणिकपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीचे जे उमेदवार अनिल भाऊ देसाई आहेत त्यांचं काम निष्ठेने करत आहोत आणि प्रत्येक कार्यकर्ता निष्ठेने काम करत आहे आणि करत राहील. प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये राजकारणात आपल्याला टिकून राहायचं असेल तर अनिल भाऊ देसाई यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचंच आहे. त्याचं कारण असं आहे, ज्यांना आपण दोन वेळा या ठिकाणी खासदार म्हणून निवडून दिलं, त्यांनी धारावी तालुक्यासाठी काय केलं आहे ते धारावीच्या नागरिकांना सर्व गोष्टी ज्ञात आहेत. त्यामुळं येणाऱ्या वीस तारीखला आम्ही प्रचंड मताने निवडून येणार आहोत.
काँग्रेसच्या धारावीच्या आमदार आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षाताई गायकवाड यांनी पाठीमागे एका सभेमध्ये जाहीर वक्तव्य केलं की धारावीतून आम्ही प्रचंड प्रमाणात लीड देऊ. नक्की आपण लीड देऊ शकता?
साधारणतः धारावीतून वर्षाताई गायकवाड यांनी जे आव्हान केलेलं आहे ते आव्हान आम्ही लक्षात ठेवूनच काम करतोय. ताईंनी सांगितलेलं आहे की धारावीतून साधारणतः पासष्ट ते सत्तर हजारचं लीड मिळालं पाहिजे, कारण या धारावी तालुक्यामध्ये शिवसेना आणि काँग्रेस या दोनच पक्षाची ताकद आहे आणि दोनच पक्षाची मजबूती आहे. तर आजपर्यंत आम्ही काँग्रेस आणि आम्ही वेगळे वेगळे लढलो तरी आमचंच मतदान जे आहे ते साधारणतः शिवसेना पक्षाचं छत्तीस ते चाळीस हजार आहे, काँग्रेसचं पन्नास ते पंचावन्न हजार आहे. हे एकंदरीत मिळून आम्ही साधारणतः एक लाख एक लाख दहा हजार मतं जात आहेत. त्यामुळे ताईंनी जे आव्हान केलेलं आहे ते सत्य आहे. आम्ही पासष्ट ते सत्तर हजार मताचं लीड घेणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न, चिन्हाबाबत खूप गडबड आहे, कारण आम्ही लोकांना विचारलं की शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत, कारण सांगताना आम्हाला हे सांगावं लागतं शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत तर तुम्ही कोणाला मतदान कराल, तर संभ्रम निर्माण होतो चिन्हाबाबत. तर चिन्हाबाबत आपण जनजागृती केली का?
आम्ही प्रत्येक घरात जाऊन लोकांना एकच सांगतोय की वर्षाताई गायकवाड यांची निशाणी मशाल, उद्धवसाहेब ठाकरे यांची निशाणी मशाल, इंडिया आघाडीची इंडिया गठबंधन पक्षाची निशाणी आहे मशाल. मशाल या चिन्हावरती जास्तीत जास्त आम्ही भर दिलेला आहे आणि एक नंबर बटन प्रत्येक माणसाला आपण त्या ठिकाणी जाऊन सांगत आहोत की आमची निशाणी मशाल असून एक नंबरचं बटन आहे. मतदारांना चांगल्या प्रकारे घराघरामध्ये जाऊन प्रत्येक आमचा कार्यकर्ता असेल, आमचा गटप्रमुख असेल, आमचा शिवसैनिक असेल, तो घराघरामध्ये पोहोचून प्रत्येकांना वेळ देऊन त्या ठिकाणी आपलं जे चिन्ह आहे त्याबद्दल सांगत आहेत. कारण लोक कुठल्याही प्रकारच्या संभ्रमात राहू नये. कारण पूर्वी आमची निशाणी जरी धनुष्यबाण असली तरी लोकांना रोज टीव्ही बघतात, बातम्या बघतात, लोकांना माहिती आहे की बाबा आता धनुष्यबाण चोरीला गेलेला आहे, धनुष्यबाण ठाकरेंकडे सध्या नाहीये, परंतु मशाल हे चिन्ह निवडणूक आयोगाने दिलेलं आहे आणि मशाल या चिन्हावरती भरभरून वोटिंग होणार आहे हे नागरिकांनी ठरवलेलं आहे.
कोरोना काळात आपण प्रचंड काम केलं, त्या कामाचं तुम्ही केलेल्या कामाचं जी हे आहे त्या कामाचा मोबदला म्हणून तुम्हाला लोक यावेळी लोक मतदान करतील असं वाटतंय?
कोरोना काळामध्ये आम्ही जे काम केलं आहे ते लोकांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आम्ही आमचं कुटुंब वाऱ्यावर सोडून लोकांची कामं ज्याप्रमाणे केली ते संपूर्ण धारावीकरांनी पाहिलेलं आहे की शौचालय धुण्यापासून ते सॅनिटायझर करणे, लोकांना अन्न डब्बे पोहोचवणे, लोकांना अन्नधान्य पुरवणे, लोकांना मेडिकल कॅम्प घेतले, एकोणीस मेडिकल कॅम्प घेतले मी. त्या ठिकाणी हे असेल आपलं मेडिकल कॅम्प घेतल्याच्या नंतर आम्ही लोकांना कोरोनाची लस दिली. त्यानंतर लोकांना दोन वर्षे साधारणतः धारावी तालुक्यामध्ये दोन वर्षे गोर गरिबांना गोर गरिबांना अन्नधान्य पुरवण्याचं काम केलेलं आहे. घराघरामध्ये ज्या ज्या गोष्टी आल्या, ज्या ज्या वस्तू आल्या त्या त्या वस्तू आपण पोहोचवलेल्या आहेत आणि लोकांना चांगलं माहिती आहे की आपल्या बरोबर कोण आहे, आपल्या जवळचा माणूस कोण आहे, या प्रत्येक मतदाराला माहिती आहे. आपल्या जवळ असणाऱ्या माणसाला ते लोक शंभर टक्के मतदान करणार आहेत.
मतदारांना काय आवाहन कराल?
सर्व मतदारांना माझी हात जोडून विनंती आहे, भूल थापांना बळी पडू नका. मशाल हे आपलं चिन्ह आहे, मशाल एक नंबरला आहे आणि मशाल एक नंबरला गेली पाहिजे. मशाल चिन्हावरती वोटिंग करून पासष्ट ते सत्तर हजारचं लीड आपल्या धारावी तालुक्यातून मिळालं पाहिजे. तरी सर्व नागरिकांना एकच विनंती आहे, अनिल भाऊ देसाई यांची निशाणी आहे मशाल. आपण सर्वांनी मशाल चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच आपणास नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
लॉकडाउन में जो साहब ने काम किया, उद्धव बाला साहब ठाकरे ने, उससे व्यापारी समाज और हमारे मुसलमान समाज बहुत ही ज़्यादा उनसे खुश पसंद हुए. इसी कारण यहाँ धारावी तालुका में हंड्रेड के हंड्रेड परसेंट व्यापारी समाज और मुसलमान समाज और दलित समाज सब उद्धव बाला साहब ठाकरे के साथ में है और मशाल के साथ में है.
आप मतदारों को क्या आह्वान कर सकते हैं?
मतदानों को तो यही आह्वान मैं कर सकता हूँ कि आप लोग जितने जन हैं, घर से सबको ला के मत मतदान केंद्र तक के पहुँचाए और मशाल को विजय बनाए.
धन्यवाद, thank you.
जय हिंद.